बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.
माननीय श्री युवराज डोंबे यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहरात विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले. पंढरपूर माननीय युवराज डोंबे यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहरातील गोपाळपूर येथे वृद्धाश्रममध्ये भोजनालयाचे कार्यक्रम करण्यात आले. यावेळी प्रणव परिचारक यांच्या हस्ते युवराज डोंबे यांचा वाढदिवसानिमित्त युवराज डोंबे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच वृद्धाश्रममधील ज्येष्ठ नागरिक व माता बहिणींनी युवराज डोंबे यांना आशीर्वाद दिला. नंतर युवराज डोंबे मित्रमंडळाच्या वतीने वृद्धाश्रममधील ज्येष्ठ नागरिकांना भोजनाची कार्यक्रमाची व्यवस्था करण्यात आली. पंढरपूर तालुक्यातील पावी या संस्थेमध्ये ही युवराज डोंबे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी प्रणव परिचारक, नगरसेवक नीलराज डोंबे तसेच युवराज डोंबे मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी तात्या असतील, सुनील अभंगराव असतील, जे स्टेजवरचे आमचे नगरसेवक आहेत, आता प्रणव प्रणव मालक आहेत बरोबर, त्यामुळे सातत्यानं नगरपालिकेच्या माध्यमातून बाकीचं मोठ्या मालकाच्या कार्यक्रमाचे असू दे किंवा प्रशांत मालकाचे असू दे, उमेश मालकाचे असू दे, हे एक आमचा कौटुंबिक समाजात एक निर्माण झालेली आहे कौटुंबिक.
आज आपण इथं जमलेलो आहे हा युवराजचा वाढदिवस करण्याकरता. मी बरेच कार्यक्रमाला किंवा कुठं मला जमलं नाही तर मी कायम युवराजला म्हणलेलं की बाबा तू माझ्या तिकडं थोडं जा, मला नाही जमलं तर तू थोडस जा. आता असंच अजून एक वेळ आलेली मला थोडस म्हणायची की आता तू पुढं जा अजून एक. ह्याच्या पलीकडे मी जास्त न काय बोलता एवढंच सांगतो, माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्वक शुभेच्छा देतो. युवराजलाही पांडुरंग परिवाराच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. दादांनी सांगितलं की निश्चितच एवढा जनसंपर्क त्यांचा चांगला आहे, अगदी पिढ्यानपिढ्या सगळं घर त्यांचं राजकारणामध्ये आहे आणि निश्चितच मला वाटतं एक नवीन नेतृत्व म्हणून युवराज दादाकडे आता सध्या सगळेजण पाहत आहेत. येत्या काही निवडणुकांमध्ये निश्चितच त्यांचं हे नेतृत्व आपल्याला पाहायला मिळेल. आजचा हा सुंदर सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.